मनोज जरांगे यांच्या नेतृत्वातील मराठा आरक्षणाचा मोर्चा हळूहळू मुंबईच्या दिशेने घोडदौड करत आहे. हा मोर्चा मंगळवारी रात्री उशिरा पुण्यात पोहोचला. त्यानंतर बुधवारी पहाटे 5च्या सुमारास मनोज जरांगेंची या ठिकाणी सभा झाली. आता हा मोर्चा लोणावळा या आपल्या पुढच्या मुक्कामाच्या दिशेने निघालाय. या मोर्चासाठी पुण्यात लक्षावधी मराठ्यांनी गर्दी केली होती. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी 20 जानेवारीपासून जालन्याच्या आंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने पायी मोर्चाला सुरुवात केली आहे. मंगळवारी सायंकाळी हा मोर्चा पुण्याच्या वेशीवर पोहोचला. आज सकाळी 10 वाजता वाघोली येथून मिरवणुकीला सुरुवात झाली. मोर्चामध्ये मराठा आंदोलक हे पुण्याहून लोणावळा गाठण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे पुणे शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे.